म्हणजे म्हणजे समजून काय करायचं ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सला बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला तेच बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते कोण सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात जा, जा ता ता ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काही ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या काय लक्षात घ्या नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमचं अमात्य कोण होते प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवल कुणी वाचवलं नसते महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच बोलत काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने का का तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही म्हटलं फ्रान्स तुमचा रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिश पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स लेन काय म्हटलं होतं तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणेरड सांगू काय काका का, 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 का? का ते सांगाल तुई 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 सोयीस का सांगाल का उद्या कोणी तुई तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलणार लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजून नका लक्षात घ्या Cool, मी तुम्हाला वाटलं मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाडी करू नका ब्राह्मणांचे अवकात काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथे म्हणाल तिथे येतो जिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या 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 असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो विषारी विषारी बोललो कुठल्या कुठल्या रेफरन्सनी बोलले कुठल्या पुस्तक तुम्ही माहिती तुम्हाला कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या